पुण्यात एका महिलेची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. डोकं, हात, पाय कापून महिलेचा मृतदेह नदीपात्रामध्ये टाकण्यात आलेला होता. काल दुपारी चंदननगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत मुळामुठा नदीपात्रात एक मृतदेह तरंगत असल्याचं स्थानिकांनी पोलिसांना सांगितलं होतं. ससून रुग्णालयातल्या डॉक्टरांनी या मृतदेहाचं शवविच्छेदन केलं. दोन दिवसांपूर्वी हा खून झाला असण्याचा अंदाज वैद्यकीय अधिकाऱ्यांनी वर्तवलाय. या प्रकरणी चंदननगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अद्याप या मृतदेहाची ओळख पटलेली नाही. सध्या पुणे पोलीस आणि पिंपरी चिंचवड शहरातील मिसिंगच्या तक्रारींची माहिती सध्या घेण्यात येते.
पुण्यातील या मुळामुठा नदीच्या पात्रात एका महिलेचं मृतदेह आढळून आलं. या मृतदेहाला हात, पाय आणि डोकं नव्हतं. विवस्त्र अवस्थेत या ठिकाणी हे मृतदेह मुळामुठा नदीच्या काठावर आढळून आलं आणि त्यानंतर या संदर्भातली माहिती पोलिसांना देण्यात आली. पोलिसांचं पथक या ठिकाणी दाखल झालं. हे जे धड होतं ते ससून रुग्णालयाला नेण्यात आलं आणि त्या ठिकाणी पोस्टमॉर्टम केल्यानंतर जी धक्कादायक माहिती समोर आली आहे ते म्हणजे जवळपास पन्नास ते साठ वयाची ही महिला असावी. दोन दिवसांपूर्वी या महिलेचं हत्या करून त्यानंतर हात, पाय आणि डोकं कापून हे या मुळामुठा नदीमध्ये टाकून देण्यात आलेलं होतं. जर आपण बघितलं तर पुण्यामध्ये गेले काही दिवस सातत्याने पाऊस सुरू आहे आणि मोठा विसर्ग या मुळामुठा नदीच्या पात्रामध्ये केला जातोय. अर्थात हे मृतदेह याच ठिकाणी टाकून देण्यात आलं का हा पुढून कुठून वाहून आलेला आहे याचा देखील शोध आता पुणे पोलिसांकडून घेतलं जातंय. मात्र अतिशय धक्कादायक ही घटना आहे आणि त्यानंतर एकच पुण्यामध्ये खळबळ उडालेली आहे आणि त्या दृष्टीने आता क्राईम ब्रांचची टीम देखील या संदर्भात तपास करते. मात्र गेले काही दिवस सातत्याने पुण्यामध्ये ज्या पद्धतीने गुन्हे घडतायत त्यामुळं पुणेकर प्रचंड नाराज दिसतायत, चिडलेले दिसतायत आणि त्यातच पुन्हा एकदा अशा पद्धतीने मुळामुठा नदीच्या काठावर एका महिलेचं या ठिकाणी हात, पाय आणि डोकं नसलेलं धड मृतदेह या ठिकाणी आढळून आल्यानंतर पुण्यात एकच खळबळ उडाली आहे. कॅमेरामॅन राजेश बिडकरसह मी मिकी घई, ABP Majha, Pune.
अंदाजे पन्नास ते साठ वर्षे वयाचा स्त्री जातीचा तो मृतदेह आहे. त्याच्यावरून पोलीस स्टेशन चंदननगर या ठिकाणी अपराध क्रमांक चारशे पंचेचाळीस ऑब्लिक चौदा भारतीय न्यायसंहिता कलम एकशे तीन दोनशे अडतीस प्रमाणे दाखल करण्यात आलेला आहे. पुणे जिल्ह्यातील, पुणे शहरातील आणि पिंपरी चिंचवड परिसरातील मिसिंग या वयोगटातील महिलांचा शोध पोलिसांच्याकडून सुरू आहे आणि पुढील तपास आहे तो पोलीस निरीक्षक अनिल माने, गुन्हे चंदननगर हे करीत आहेत.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.